ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. स्वामीजी म्हणतात, अवघे जग हलवून सोडाल, अवघे जग हलवून सोडाल, पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हे स्वामीजींनी आज आपल्याला सांगितलेलं आहे. जे सगळं जग हलवून सोडण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे, पण ती सुप्त अवस्थेमध्ये आहे, तर ती प्रगट करायची आहे, म्हणजे आपली शक्ती वाढवायची आहे. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आता बघा, इथे स्वामीजी आपल्याला काय सांगतात, धैर्याने शौर्याने पुढे चला. एखाद्या दिवसात वा एखाद्या वर्षातच यश आपल्या पदरी पडेल अशी अपेक्षा बाळगू नका. सर्वोच्च ध्येयाला सदैव चिकटून राहा, स्थिर शांत राहा. मत्सर आणि स्वार्थपरायणता या दोन्ही गोष्टी टाळा. आज्ञाधारक बना आणि सत्य, मानव समाज आणि स्वदेश यांच्याविषयी सर्वदा प्रामाणिक राहा, म्हणजे तुम्ही अवघे जग हलवून सोडाल. लक्षात ठेवा की स्वतःचे व्यक्तिमत्व, स्वतःचे जीवन हे शक्तीचे रहस्य आहे, दुसरे तिसरे काहीही नाही. म्हणजे इथे स्वामीजींनी आपल्याला स्पष्ट करून सांगितलेलं आहे की बाहेरच्या कोणत्याही गोष्टी तुमची शक्ती वाढवत नाही, तर तुम्हाला तुमची शक्ती स्वतःच वाढवावी लागते. तुम्हाला बाहेरच्या गोष्टी मिळतील, पैसा मिळेल, सत्ता मिळेल, पण त्यामुळे काही तुमचं महत्त्व वाढणार नाही. त्या गोष्टी मिळतील आणि निघून पण जातील आणि लोकांना तुमची आठवण पण राहणार नाही. म्हणून ते खरं खरं मोठेपण नाही, ते उसणं घेतलेलं मोठेपण आहे. तुम्हाला ते पद मिळालं म्हणून तुम्ही मोठे झाले. पद मिळो अगर न मिळो, आपल्या ध्येयाला आपण चिकटून राहायचं. तर इथे स्वामीजी काय म्हणतात, धैर्याने शौर्याने पुढे चला.
म्हणजे जर जीवनामध्ये उच्च आदर्श असेल, जर जीवनामध्ये उच्च ध्येय असेल, आणि स्वामीजी काय म्हणतात, कोणता आदर्श असला पाहिजे, कोणतं ध्येय असलं पाहिजे? स्वामीजी म्हणतात सत्य, मानव समाज आणि स्वदेश ह्यांच्याविषयी सर्वदा प्रामाणिक राहा. म्हणजे आपलं ध्येय कुठेही स्वार्थी असू नये. स्वतःच्या देशाचं हित, समाजाचं हित, लोकांचं हित हे ध्येय समोर ठेवा. आता उदाहरण जर आपण बघितलं तर बघा, शिवाजी महाराजांचं उदाहरण बघा. त्यांच्यामध्ये धैर्यही होतं आणि त्यांच्यामध्ये शौर्यही होतं आणि त्यांचं ध्येयही उच्च होतं. कारण त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की किती आपल्या देशावर अत्याचार होत होते. जेव्हा मुसलमानांचं राज्य होतं तेव्हा लोकांना किती हाल लोकांचे होत होते, लोकांना किती त्रास होत होता. त्या शिवाजी महाराजांचं ध्येय काय होतं की आपल्या रयतेला, आपल्या जनतेला सुख प्रदान करून त्यांचे दुःख कमी करणं, आणि त्यासाठी आपल्याला स्वराज्य स्थापन केलं पाहिजे. म्हणून त्यांचं ध्येय होतं हे हिंदवी स्वराज्य स्थापन करणं, हिंदवी स्वराज्याची स्थापना करणं हे ध्येय होतं. आता त्यासाठी काय पाहिजे? धैर्यही पाहिजे आणि शौर्यही पाहिजे. आता शिवाजी महाराजांमध्ये या दोन्ही गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. बघा त्यांचं धैर्य, एवढा मोठा अफजल खान शिवाजी महाराजांपेक्षा किती धडधाकट, पण त्यांच्यामध्ये धैर्य होतं की तो कितीही मोठा असला तरी हरकत नाही, पण मी त्याचा सामना केला पाहिजे. मनामध्ये धैर्य असल्याशिवाय होत नाही आणि नुसतं धैर्य असूनही चालत नाही. तुमच्यामध्ये खूप धैर्य आहे, पण जर तुमच्यामध्ये शक्तीच नसेल तर उपयोग काय? त्या धैर्याचा काही उपयोग नाही. शौर्य पण पाहिजे. म्हणजे शिवाजी महाराजमध्ये दोन्ही गोष्टी होत्या. त्यांनी अफजल खानांचा सामना केला आणि त्याचा वध पण केला, कारण त्यांच्यामध्ये शौर्य पण होतं. शाहिस्ते खान पुण्यामध्ये बघा किती बंदोबस्तामध्ये होता, सगळ्या बाजूनं सैनिक होतं, पण शिवाजी महाराजांनी केवढं मोठं धैर्य केलं. तिथे आत जाऊन नुसतं धैर्य दाखवलं नाही तर शौर्य पण दाखवलं आणि सगळ्यांवर मात केली. त्या शाहिस्ते खानाची बोटं तोडली, त्याला पळून जावं लागलं. म्हणजे जर तुमच्या जीवनामध्ये असं उच्च ध्येय असेल तर तुमच्यामध्ये धैर्य पण पाहिजे आणि शौर्य पण पाहिजे. आणि एका दिवसामध्ये आपल्याला यश मिळेल किंवा एका वर्षामध्ये यश मिळेल अशी अपेक्षा ठेवू नका, स्वामीजी सांगतात. म्हणजे कधीकधी काय होतं, आपण प्रयत्न करतो पण आपल्याला जर यश आलं नाही तर आपण धैर्य गमावून बसतो. आपल्याला वाटतं की आता हे काही शक्य नाही. म्हणजे आपल्यामध्ये पेशन्स पाहिजे, धैर्यानं पुढे पुढे जायचं आहे. कधी आपल्याला अपयश मिळेल ना, पण ते अपयश पण स्वीकारायचं आहे. आता जेव्हा आपण बघतो की शिवाजी महाराजांचे कितीतरी किल्ले मिरजे राजांनी काबीज केले, पण शिवाजी महाराजांनी धैर्य सोडलं नाही. सगळे किल्ले परत केले, पण पुन्हा त्यांनी जिंकून दाखवलेच. म्हणजे असं नाही की आपल्याला नेहमीच यश मिळेल, कधीकधी अपयश पण स्वीकारावं लागतं, पण चिकाटीनं प्रयत्न करत जावे लागतात. आपण जर तिथे सोडून दिलं, हताश झालो की आता काही होणार नाही, आपल्याला काही जमणार नाही, तर आपण कधीही पुढे जाऊ शकणार नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात की एखाद्या दिवसात वा एखाद्या वर्षातच यश आपल्या पदरी पडेल अशी अपेक्षा बाळगू नका. तुमचं ध्येय जर उच्च असेल तर शॉर्टकट लवकरात लवकर ते ध्येय मिळालं पाहिजे, प्राप्त झालं पाहिजे अशी अपेक्षा बाळगूच नका. कारण तुमचा आदर्श, तुमचं ध्येय एवढं उच्च आहे की त्याला अनेक वर्ष लागू शकतात, पण चिकाटीनं प्रयत्न करत राहणं फार आवश्यक आहे. जर आपण धैर्य गमावलं तर मात्र मग आपण पुढे जाऊ शकणार नाही. जरी अपयश आलं तरी चिकाटीनं पुढे पुढे जात राहायचं, एक दिवस यश आपल्याला मिळेलच. म्हणून स्वामीजींनी बघा किती गोष्टी सांगितल्या आहेत की तुम्हाला जर जग हलवून सोडायचं असेल तर तुमच्यामध्ये काय काय पाहिजे. सर्वोच्च ध्येयाला सदैव चिकटून राहा, स्थिर शांत राहा. म्हणजे जरी तुम्हाला अपयश आलं तरी शांत राहा, स्थिर राहा, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, उतावीळ होऊ नका की अरे मला मिळालं नाही, मला मिळालं नाही. शांत आणि स्थिर ही मनाची एक अवस्था आहे. जेव्हा आपलं मन शांत असतं आणि स्थिर असतं तेव्हा आपण चांगले विचार करू शकतो, चांगल्या प्रकारचे निर्णय घेऊ शकतो, योग्य योजना आखू शकतो. आता शिवाजी महाराज आग्र्यामध्ये अडकले होते, पण ते विचलित झाले नाही. शांतपणे त्यांनी कशा प्रकारे आपण बाहेर पडायचं ही योजना आखली आणि त्यानुसार ते बाहेर पण पडले. म्हणजे बघा, पहिली गोष्ट तर औरंगजेबाला भेटायला जाणं हे केवढं मोठं चॅलेंज, पण त्यांच्यामध्ये तेवढं धैर्य होतं की आपण जाऊ, आपल्याला काहीही होणार नाही. त्यांचा आत्मविश्वास होता. आणि तिथे शौर्याचं काम नव्हतं, तिथे बुद्धीचं काम होतं आणि बुद्धीचा उपयोग करून ते बाहेर पडले.
म्हणजे बघा, शांत पण राहिलं पाहिजे, स्थिर पण राहिलं पाहिजे आणि ध्येयाला चिकटून पण राहिलं पाहिजे. मत्सर आणि स्वार्थपरायणता या दोन्ही गोष्टी टाळा. ह्या दोन गोष्टी आपल्याला पुढे जाऊ देत नाही, कारण आपल्या मनामध्ये कधीही मत्सर निर्माण होता कामा नये. जर आपल्यापेक्षा कोणी श्रेष्ठ असेल तर आपण त्याचा मत्सर करू नये, त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. आपण बघतो शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैनिकामध्ये चांगले चांगले लोक होते, त्या सगळ्यांचा शिवाजी महाराजांनी उपयोग करून घेतला आणि शेवटी यश मिळवून दाखवलं. म्हणजे त्यांनी मत्सर केला नाही की अरे हा माझ्यापेक्षा मोठा आहे, हा सेनापती माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. आता बघा, बाजी प्रभू एकट्या व्यक्तीनं ती खिंड लढवली, म्हणजे किती सामर्थ्यशाली असला पाहिजे. पण इथे सगळे शिवाजी महाराजांसाठी मरायला तयार होते आणि शिवाजी महाराजांनी सुद्धा कधी असा भेद केला नाही, ह्या माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, एखाद दिवशी हा माझं राज्य तर घेणार नाही, हा संशय त्यांच्या मनामध्ये कधीही आला नाही. त्यांच्या मावळ्यांमध्ये कितीतरी शूरवीर होते, पण त्यांनी शिवाजी महाराजांनी कुणाचाही मत्सर केला नाही, त्यांचा उपयोग करून घेतला, त्यांचा योग्य वापर केला. नाहीतर मत्सर केला असता तर ते लोक निघून गेले असते, शिवाजीच्या विरोधात उभे राहिले असते. पण शिवाजींनी सगळ्यांना सांभाळून घेतलं. हे आहे शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य. तर इथे स्वामीजी म्हणतात की मत्सर करू नका आणि स्वार्थपरायणता ह्या दोन्ही गोष्टी टाळा. मनुष्य जेव्हा स्वार्थी होतो तेव्हा त्याला लक्षात राहत नाही की आपल्याला हे पद कशासाठी मिळालेलं आहे, हे पद लोकांची सेवा करण्यासाठी मिळालेलं आहे. राजकारणामध्ये आपण बरंच बघतो, लोक मोठमोठे वचनं देतात की मी हे करणार नाही, मी ते करणार नाही, आणि एकदा सत्ता मिळाली की सगळं काही मग भोगायला सुरुवात करतात. म्हणजे बघा, ते स्वार्थी असतात, पण दाखवतात की मी बघा किती निस्वार्थी आहे, मी तुमची सेवा करण्यासाठीच आलेलो आहे, तुम्ही मला निवडून दिलं पाहिजे, मी तुमचीच सेवा करेल. सुरुवातीला तो दाखवतो की खरोखर तो पूर्णपणे निस्वार्थ आहे, पण हळूहळू त्याच्यामध्ये स्वार्थीपणा शिरतो आणि दिलेली वचनं सगळी विसरतो आणि मग स्वतःसाठी जेवढं काय करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो, मग जनतेकडे दुर्लक्ष करतो.
असे पण लोक असतात. आता लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात, त्यांना चांगल्या पदावर बसवतात, पण ते लोकांचा विश्वासघात करतात, कारण ते स्वार्थी असतात. त्यांना फक्त सत्ता पाहिजे असते, त्यांना फक्त पैसा पाहिजे असतो. लोकांची सेवा करणं हा काही उद्देश नसतो, तो फक्त दाखवायसाठी असतो, लोकांची मतं मिळावी म्हणून. म्हणजे बघा, असे पण लोक असतात आणि प्रत्येक क्षेत्रामध्येच असतात. चापलूसी करणं, कोणाचा मत्सर करणं किंवा स्वतःचा स्वार्थ साधून घेणं, लोकांच्या चुगल्या करून स्वतःचा स्वार्थ साधणं, हे असं आपल्याला खूप बघायला मिळतं. बरेच लोक चमचेगिरी करतात आणि स्वतःचा स्वार्थ साधून घेतात. पण अशा प्रकारचे लोक जास्त दिवस राहू शकत नाही, त्या पदावर जास्त दिवस राहू शकत नाही. कारण लोकांना जेव्हा कळून येतं की अरे यानं तर आपल्याला फसवलेलं आहे, लोक त्याला पुन्हा पदावरून खाली ओढतात. असे लोक कधीही जग हलवून सोडू शकत नाही आणि कधीही महान होऊ शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये स्वार्थीपणा भरलेला आहे. ते ढोंग करतात की मी किती निस्वार्थ आहे, पण असतात मात्र स्वार्थीच. तर बरेच उदाहरणं आपण बघतो आहे, राजकारणामध्ये काय होते आपण बघतो आहे. त्यामधले किती लोक, 99% लोक स्वार्थीच असतात. एका एका घरचे 2-2 3-3 मिनिस्टर असतात, MLA असतात, MP असतात. म्हणजे हा काही स्वार्थ नाही का? इतरांना संधी द्यायची नाही आणि आपणच सगळी पदं भोगायची, हा स्वार्थ नाही तर काय आहे? तर म्हणून इथे स्वामीजींनी स्पष्ट सांगितलं आहे की तुम्हाला जर जग हलवून सोडायचं असेल तर तुम्ही निस्वार्थी झाले पाहिजे, मत्सर तुम्ही टाळला पाहिजे, मत्सर सोडून दिला पाहिजे आणि तुमच्यामध्ये आज्ञाधारकपणा पाहिजे, वरिष्ठांच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे. पहिले आज्ञेचं पालन करावं लागतं, मग आपण आज्ञा देऊ शकतो, मग लोक आपल्या आज्ञेचं पालन करेल. नाहीतर लोक आज्ञेचं पालनच करत नाही. अरे बाबा, तुम्हाला जे सांगितलं आहे ते पहिले करून दाखवा. स्वामीजी म्हणायचे की तुम्हाला जरी चुकी सांगितलं असेल तरी पहिले करा, पहिले आज्ञेचं पालन करा, मग सांगा की ते कसं योग्य नव्हतं. पण लोक स्वतःची बुद्धी चालवतात आणि त्यांना वाटते की मला यापेक्षा चांगल्या प्रकारे काम करता येते. ते आज्ञेचं पालन करत नाही, त्यांच्या मनाप्रमाणे वागतात. आणि अशामुळे काय होतं, त्यांच्याकडे तर तेवढी बुद्धी नसते, जे सांगितलं ते निमूटपणे केलं पाहिजे, कारण तो निर्णय विचारपूर्वक आलेला आहे. पण आपल्याला वाटतं की नाही, आपले विचार त्यापेक्षाही चांगले आहे, आपण जास्त बुद्धिमान आहोत, आपण आपलं डोकं लावतो आणि मग आपण फसतो.
म्हणून इथे स्वामीजी म्हणतात की पहिले आज्ञेचं पालन करा. जर तुम्हाला वाटतं की इतरांनी तुमच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे तर तुम्हीसुद्धा आज्ञेचं पालन केलं पाहिजे. काही काही संघटना आहे तिथे ओबिडियन्सला खूप महत्त्व दिलं आहे की वरिष्ठांच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे. जर आपल्याला सांगितलं असेल करायला, तिथे आपली बुद्धी न लावता निमूटपणे ते काम केलं पाहिजे. नाहीतर प्रत्येक व्यक्ती जर आपापल्या इच्छेप्रमाणे कार्य करायला लागला तर ती संघटना चालणार कशी? जसं मग रामकृष्ण मठ आहे, आता इथे जे काही बेलूर मठानं सांगितलेलं आहे ते करावं लागतं. आता बेलूर मठाच्या आज्ञेचं पालन न करता जर महंत आपल्या इच्छेनं करू लागला तर मग ते सेंटर वाढणार कसं? आता इथे महंत आहे, इतर जे साधू असतात त्यांना महंताच्या इच्छेप्रमाणे कार्य करावं लागतं. कारण प्रत्येकानं जर इंडिपेंडंट स्वतंत्रपणे कार्य केलं तर मग तिथे कुठेही सामंजस्य राहणार नाही, कुणीही कोणाचं ऐकणार नाही, मग प्रत्येक व्यक्तीच महंत होऊन जाईल आणि अशा परिस्थितीमध्ये ती संघटना टिकू शकत नाही. आता रामकृष्ण मठाला जवळजवळ 125-150 वर्ष होत आले, ही संघटना अजूनही टिकून आहे, कारण इथे आज्ञेचं पालन केलं जातं, विरोध केला जात नाही. बरेच लोक जे विरोध करतात ते शेवटी निघून जातात, इथे राहून विरोध करू शकत नाही. जर तुम्हाला इथे राहायचं असेल तर आज्ञेचं पालन करायलाच पाहिजे. जर तुम्ही करू शकत नसाल तर तुमचा रस्ता मोकळा आहे, तुम्ही बाहेर जाऊन जे करायचं ते करा, पण इथे राहून तुम्ही मात्र तुमच्या इच्छेप्रमाणे वागू शकत नाही. म्हणून कोणत्याही संघटनेमध्ये आज्ञेचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण शेवटी त्यामधूनच मनुष्य मोठा होत असतो, त्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळत असतात आणि तो वरिष्ठांचा प्रिय पण होतो. कारण जर आपण आज्ञेचं पालन केलं तर ते लोकं पण आपल्यावर खुश होतात, अरे बाबा याला सांगितलं ते यानं प्रामाणिकपणे केलं आहे, स्वतःच्या इच्छेनं काहीही केलं नाही, हीच त्यांची अपेक्षा असते आणि आपण त्याप्रमाणे वागलो पाहिजे. म्हणून स्वामीजी म्हणतात आज्ञाधारक बना आणि सत्य, मानव समाज आणि स्वदेश ह्यांच्याविषयी सर्वदा प्रामाणिक राहा. म्हणजे सत्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही सत्याशी तडजोड करू नका, खोटी आश्वासनं देऊ नका, लोकांना खोटं बोलून फसवू नका. जर तुम्ही सत्य बोलला, सत्याचं आचरण केलं तर लोकांचा तुमच्यावर विश्वास बसेल. तुम्ही दिलेली वचनं जर पाळली, लोक वादे करतात, वचनं देतात, पण पूर्ण करत नाही आणि मग त्यांची फजिती होते. म्हणून राजकारण असो, अर्थकारण असो, समाजकारण असो की अध्यात्म असो, सत्याला सगळ्यात महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. जो मनुष्य सत्याचं आचरण करतो तो महान झाल्याशिवाय राहतच नाही, तो नक्कीच महान होणार. कारण ट्रूथ is God, सत्य म्हणजेच ईश्वर आहे आणि सत्याचे आचरण केल्यामुळे ईश्वराची शक्ती तुम्हाला मिळते. म्हणून कधीही सत्याशी तडजोड करू नका. तुम्ही सत्याशी तडजोड केली तर सत्याचं काहीही बिघडणार नाही, तुमचा मात्र नाश झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सत्यमेव जयते. शेवटी जय सत्याचा होतो, असत्याचा जय कधी होत नाही. म्हणून स्वामी म्हणतो की सत्याला धरून राहा. आणि दुसरं म्हटलं आहे मानव समाज, म्हणजे सगळ्या मानवजातीविषयी तुमच्या हृदयामध्ये प्रेम पाहिजे, करुणा पाहिजे, सेवा करण्याची भावना पाहिजे, स्वतःचा स्वार्थ सोडला पाहिजे. जर तुम्हाला सेवा करायचे स्वार्थ सोडावा लागेल, म्हणजे समाजसेवा, म्हणजे समाजामध्ये राहा पण जास्तीत जास्त समाजाला देण्याचा प्रयत्न करा. समाजाकडून मला काय मिळते हा विचार करू नका, देशाकडून मला काय मिळणार आहे हा विचार करू नका. मी देशासाठी काय करू शकतो, म्हणजे आपल्या मनामध्ये देशाविषयीही भक्ती पाहिजे, देशभक्ती पाहिजे. आणि दुसरं म्हणजे हे जे लोक आहेत, जे गरीब आहेत, जे गरजू आहेत, ज्यांना आवश्यकता आहे आपल्या मदतीची, अशा लोकांचं हित आपण केलं पाहिजे. म्हणजे समाजसेवा आणि राष्ट्रसेवा सत्य सांगितलं आहे. मग मानव समाज आणि स्वदेश. स्वदेश म्हणजे आपल्या मातृभूमीविषयी आपल्या मनामध्ये प्रेम पाहिजे. ही भारत माझी माता आहे, ह्या मातेचं रक्षण करणं माझं कर्तव्य आहे, ह्या भारत मातेला महान करणं हे माझं कर्तव्य आहे. इथे आपण स्वतः मोठं व्हायचं आणि देशाला मात्र नावं ठेवायची. अरे माझा देश अशिक्षित आहे, अमुक आहे, तमुक आहे. स्वामी विवेकानंदांनी भारतावर किती प्रेम केलं. बाकी देशामध्ये लोक किती देशभक्त असतात. जपानमध्ये सगळ्यांचं पहिले देशावर प्रेम, मग स्वतःवर प्रेम. पण आपण पहिले स्वार्थ बघतो, नंतर देश बघतो. तर इथे आपल्या मनामध्ये समाज आणि देश ह्या दोन्ही गोष्टी पाहिजे की माझं जीवन हे माझ्या मातृभूमीसाठी बलिदान आहे, म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. कितीतरी आपल्या सैनिकांनी, स्वातंत्र्यवीरांनी आपले प्राण दिले आणि त्यामुळे आपण स्वतंत्र झालो. देशासाठी प्राण देण्याला सुद्धा ते तयार होते. आपण तसं करत नाही. पहिले मी, मग देश. पहिले माझा स्वार्थ मला साधता येतो का? मला देशाचं काहीही घेणं देणं नाही.
अरे बाबा, मी जे काही करतो ते माझ्या देशाला महान करण्यासाठी करतो. मी एखाद्या कंपनीमध्ये काम करत असेल, ते काम जर मी प्रामाणिकपणे केलं, चांगल्या प्रकारे केलं, तर माझ्या कंपनीमधला माल विदेशात जाईल आणि भारताचं नाव होईल की भारतामध्ये किती चांगल्या दर्जाचा माल उत्पन्न होतो. तिथेसुद्धा आपण देशाला महान करू शकतो. तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्य करा, पण तुम्ही जर प्रामाणिकपणे चांगल्या प्रकारे इमानदारीनं काम केलं तर तुमचा देश मोठा होणार आहे. तुम्हाला पगार तर मिळेलच, पण पगार मिळूनसुद्धा लोकं चांगलं काम करत नाही, म्हणजे आपण चांगली क्वालिटी देऊ शकत नाही, म्हणून शेवटी आपला देश बदनाम होतो. कारण आपण प्रामाणिकपणे काम करत नाही आणि मन लावून काम करत नाही. आपल्या देशाला महान करायचं आहे म्हणून आपण काम करतो आहे, पगार मिळतो म्हणून नाही. तर इथे स्वामी म्हटलं की समाजकारण, इथे मानव समाज आणि स्वदेश यांच्याविषयी सर्वदा प्रामाणिक राहा. कारण जनता जनार्दन हे सगळी भगवंताची रूपं आहे, त्यांच्याशी प्रामाणिक राहा. कुणालाही फसवू नका, कुणालाही इजा करू नका, कुणालाही त्रास देऊ नका आणि देशभक्ती बाळगा. देशासाठी जीवाचं बलिदान द्यायला तयार राहा, धर्मासाठी सगळ्याचा त्याग करायला तयार राहा. कारण आपल्याला आध्यात्मिकता आपली टिकवून ठेवायची आहे. सगळ्यात उच्च आदर्श तोच आहे की मला ह्या बंधनातून मुक्त व्हायचं आहे, पण मला माझी मुक्ती माझी मुक्ती करून मुक्त व्हायची नाही, तर सगळ्यांची मुक्ती पाहिजे आहे. म्हणजे सगळ्यांना मुक्त करण्यासाठी प्रयत्न करायचे आहे. तर इथे बघा, जर जीवनामध्ये उच्च ध्येय असेल, निस्वार्थपणा असेल, आज्ञाधारकपणा असेल, जर आपल्या जीवनामध्ये मत्सर आणि स्वार्थीपणा नसेल, जर आपल्यामध्ये धैर्य असेल, शौर्य असेल, तर आपण संपूर्ण जग हलवून टाकू शकू. एवढी शक्ती आपल्यामध्ये प्रगट होईल. एक शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य स्थापन करू शकले, त्यांच्यामध्ये एवढी शक्ती कशी प्रगट झाली? कारण समाजसेवा आणि देशसेवा, लोकांची सेवा आणि उच्च आदर्श, लोकांचे दुःख दूर करणं आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देणं, भारताला गुलामीतून मुक्त करणं, हे सगळे उच्च आदर्श त्यांच्या जीवनामध्ये होते. म्हणून शिवाजी महाराज एवढं महान कार्य करू शकले, सगळं जग हलवून सोडू शकले. Vivekananda सगळं जग हलवून सोडू शकले, कारण हे सगळे गुण त्यांच्यामध्ये होते. आणि ज्याच्यामध्ये हे सगळे गुण राहील तो नक्कीच जगाला हलवून टाकू शकेल. पण त्यासाठी आपल्याला आपल्या ध्येयाला चिकटून राहावं लागेल, चिकाटी पाहिजे, धैर्य पाहिजे, तर ह्या गोष्टी होईल. आपण जर म्हटलं की लवकरच मला यश मिळालं पाहिजे, मी शॉर्टकट मार्गाने गेलो पाहिजे, तर तसं होणार नाही. तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल.
पण एक दिवस नक्कीच येईल की तुम्ही सगळ्या जगामध्ये लोकांना आवडायला लागाल, तुम्ही सगळ्या जगाला हलवू शकाल. एवढं सामर्थ्य तुमच्यामध्ये येईल. ते सामर्थ्य आहे तुमच्या आत्मशक्तीचं. तुमच्यामध्ये अनंत शक्ती आहे, ती आत्म्याची शक्ती आहे, ती प्रगट होईल. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण आचरण केल्या तर आपल्यामधली ती आत्मशक्ती प्रगट होईल आणि ती शक्ती तर अनंत शक्ती आहे. ती प्रगट झाली की तुम्ही सगळं जग हलवून सोडू शकता. हे स्वामीजींनी आपल्याला या विचारामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.